तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की श्रावण महिना चालू झाला आहे. या महिन्यात सर्व वातावरण हे कसं मंगलमय असतं, कारण या महिन्यापासून सणासुदीची चाहूल लागलेली असते व उपवास देखील चालू होतात. म्हणूनच या महिन्यातला उपवासाचा पहिला पदार्थ आपण शेंगदाणा खजूर लाडू बघतोय. हा लाडू बनवायला अतिशय सोपा आणि झटपट होणारा आहे व तितकाच हा पौष्टिक देखील आहे. हा लाडू आपण लहान मुलांच्या डब्यात खाऊ म्हणून देऊ शकतो किंवा जेवण झाल्यावर हे स्वीट म्हणून देखील खाऊ शकतो. चला तर मग रेसिपी आपण इथे पाहून घेऊयात. इथे मी 2 कप शेंगदाणे भाजून घेते. गॅसची फ्लेम इथे आपल्याला मंद ठेवायची आहे, म्हणजे ते छान खरपूस असे भाजले जातात. इथे छान तुम्ही बघू शकता शेंगदाणे भाजलेले आहेत. इथे आता एका छोट्या कढईमध्ये मी 1 टेबलस्पून तूप टाकून घेतलेले आहे. त्यात मी अर्धा कपप्रमाणे हे खजूर टाकून घेते. खजूर हे मऊ आहे, अजून मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचा एक आपल्याला गोळा बनवायचा आहे असा. त्याच राहिलेल्या तुपामध्ये मी 2 टेबलस्पून मनुके घेते. काय असतं ना, या लाडूमध्ये थोडे दाताखाली मनुके आले ना, ते पण छान गोड लागतात. आपण इथे गुळाचा वापर कमी केलेला आहे, म्हणून लाडू हे कसे गोड होतील त्यासाठी मनुके आणि खजूरचा वापर इथे केलेला आहे. तुम्ही बघू शकता इथे मी अर्धा कपच असा गूळ घेतलेला आहे. असा आपल्याला 1 कप घ्यायचा असतो, पण इथे मी खजूरमुळे अर्धा कपच घेतलेला आहे, कारण आपल्याला हे लाडू हेल्दी करायचे आहेत त्याच्यामुळे. आणि काय होतं ना, साखर आणि गुळामध्ये हा जास्त फरक नाही आहे, त्याच्यामुळे डाईटच्या हिशोबाने पण हे लाडू अतिशय उत्तम आहेत. इथे आता आपण शेंगदाणे आणि गूळ हे अर्ध अर्ध निम्म निम्म असं घालून आपल्याला बारीक करायचं आहे, म्हणजे ते छान मिक्स होऊन जातात, त्याचा एकजीव होतो. आता हे खजूर आपण जे गरम करून किंवा जे तळून घेतलेले होते ना, ते आपण छान ह्याच्यात चुरून चुरून असं घ्यायचं आहे, म्हणजे ते छान असे मिक्स होतात. ते खजूरचे अशी जास्त कण राहत नाही किंवा जाडसर असं खजूर कुठे आपल्याला लागत नाही. आणि ह्याचा आता मुटका होतोय का हे बघायचं आहे. आता मुटका होतोय म्हणजे हे लाडू आपल्याला बांधायला बरोबर झालेले आहेत. चला तर मग आपण इथे लाडू वळून घेऊयात. तुम्हाला आवडतील तसे लहान मोठे कसे पण तुम्ही लाडू हे बांधू शकता. तुम्ही बघू शकता लाडू हे खूप छान झालेले आहे. खजूर कुठे असं अख्खं जास्त असं काही दिसत नाही आहे, ते लहान मुलांना ओळखायला पण येत नाहीत की आपण ह्याच्यात खजूर टाकलेले आहेत. कशी वाटली ही रेसिपी? हे लाडू लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खूप आवडतात, ही माझी गॅरंटी आहे. चला तर मग लाईक करा, शेअर करा आणि अशाच हेल्दी रेसिपीसाठी फॉलो करा. बाय.